एक वर्ष मुलीला ठार मारण्याची धमकी देत विवाहितेवर लैंगिक अत्याचार व विनयभंग केल्याप्रकरणी बाप लेकावर इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. वीरेंद्र विलास गणबावले व विलास गणबावले दोघे राहणारे भारत माता हाऊसिंग सोसायटी अशी त्यांची नाव आहेत. या प्रकरणी वीरेंद्र गणबावले याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित वीरेंद्र याने पीडितेच्या घरी जाऊन तिच्या एक वर्ष मुलीला ठार मारण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केला, तर विलास याने पीडित महिलेशी लगट करत तिचा विनयभंग केला. पीडितेच्या फिर्यादीवरून गणबावले बापलेकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.